हिप्नोटाईज करणारा समुद्रकिनारा, दूरवर पसरलेल्या त्या नारळी भोपळींच्या बागा, त्यानंतर कड्यावरचा गणपती, त्यानंतर ते दाभोल चंडिका देवीचं मंदिर, त्याच्यानंतर त अशी नातो ना मासळी बाजार, त्यानंतर ते दाभोळ बंदर, हे सगळं हे दापोली शहर, दापोली तालुका हा सुसज्ज आहे. म्हणजे हे ही जी काही ठिकाणं आहेत, ही जी काही स्थानं आहेत, ती दापोलीला एक जगाच्या पाठीवर एक आकर्षण बनवलेलं आहे. आणि हेच दापोलीचं एक आकर्षण भविष्यात दापोलीला धोका देणारं कसं काय ठरू शकेल याचा अंदाज देखील बांधला नव्हता. कारण नुकतीच पेपरला बातमी वाचली की दापोलीतील पन्नास टक्के जमीन ही परराज्यातून येणाऱ्या लो लोकांना गेलेली आहे. म्हणजे जवळजवळ अर्धी दापोली ही परराज्यातून येणाऱ्या गेलेली आहे. कोणी काही एक परराज्यातून व्यक्ती येतो, त्याला तिथला तो निसर्ग आवडतो किंवा तिथली ती ठिकाणं आवडतात आणि त्याला वाटतं की बाबा इथे इथे नफा आहे, इथे नफा मिळवण्यासारखं भरपूर काय आहे. मग तो त्याच्या कामाला सुरुवात करतो. सुरुवातीला काही स्थानिक पुढाऱ्यांची तो ओळख करून घेतो. मग इथली जी काही स्थानं आहेत, इथली काही जी जमीन आहे तिथली माहिती करून घेतो आणि त्याच्यानंतर तो जी काही मंदिर आहे किंवा सार्वजनिक इमारती किंवा बांधकाम आहे, या बांधकामाला तो देणग्या द्यायला चालू करतो किंवा ब ब सार्वजनिक ठिकाणींना मदत करायला चालू करतो. किंवा आत्ता सध्या तरी आपण क्रिकेट स्पर्धा भरतो, त्या क्रिकेट स्पर्धेंना देणगी देऊन तरुणांचं आकर्षण ओढावून घेण्यासाठी का का याचं कारण का, तर त्याला तिथली ती जी काही लोकां लोकांमध्ये तो राहून तिथल्या लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर गावातले जे काही जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्या स्थानिक कार्यकर्त्यांची ओळख करून घेतो. त्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मार्फत तो पुढाऱ्यांपर्यंत पोहोचतो. पुढाऱ्यांपर्यंत पोहोचून त्याचं अर्धं काम झालेलं असतं, कारण त्यांना बहुतेकचं जे काय म बल आहे ते बल तयार केलेलं असतं एकमार्गी. आणि त्यानंतर तो अशा व्यक्तींना शोधतो ज्यांची मुंबईला घ घडं घरं नाही आहेत, जे भाड्याच्या रूममध्ये राहतात मुंबईसारख्या ठिकाणी, आणि त्यांचं स्वप्न आहे की भविष्यात वसई विरार किंवा इतर ह्या जे मुंबईच्या बाहेर घर घेण्या, मुंबईच्या बाहेर किंवा एक दहा बारा लाखात जिथे रूम भेटतात त्या ठिकाणी घेण्याची ज्यांची इच्छा आहे अशा व्यक्तींना शोधतो. आणि त्यांची जी गावाला जमीन आहे ती गावाला जमीन मिळवण्यासाठी त्यांना उत्साहित करतो किंवा त्यांना एक बोलतात ना देतो, लाच देतो की दहा लाख रुपये देतो, एवढी एवढी जमीन दे. आणि आमची पोरं देखील, काही मुलं आज स्थानिक मुलं देखील अशा व्यक्तींना मिळून आहेत. आज मी सोशल मीडियावर जेव्हा बघतो ना की ज्या बातम्या वगैरे येतात, कुठे या ठिकाणी जमीन करा, या ठिकाणी सेकंड होमसाठी इन्व्हेस्टमेंट करा, असं अशा ज्या काही बातम्या येतात तेव्हा मलाच खूप वेदना होतात मनाला, कारण आपलीच पोरं या ठिकाणी एक एजंट म्हणून बनून काम करतायत. आणि तो व्यक्ती त्याला तिथे काय जे काय फार्म हाऊस किंवा ते बंगलो वगैरे बांधायचे असतात त्यासाठी तो तिथल्या स्थानिकांची जी काही ता ताकद तयार करून जो काही
इथल्या मातीचा अशा प्रकारे जो घास घेतला जातोय ती माती आजही सांगते, नको विसरूस त्या शेताला ज्या शेतामध्ये तू तुझं बाळपण काढलंस. शाळेतून आल्यावर दप्तर टाकून पहिला इथेच धाव मारायचास. नको विसरूस त्या कौलारू घराला ज्यात तू वाढलास, लहानाचा मोठा झालास. पाटावरचं पाणी अडवून शेताच्या प्रत्येक बांधावर अशी बालपणाची आठवण इथेच ठेवून गेलास.
तर भविष्यात अशी वेळ येणार की आम्ही गावाकडे पण नाही आणि शहराकडे पण नाही, अशी परिस्थिती येणार आहे. कारण दोन्हीकडे आम्ही गावची देखील जमीन विकलेली आहे आणि श शहरात कुठे एका मुंबईच्या बाहेर कुठेतरी घर घेतले आहे किंवा पुण्याच्या एका ठिकाणी कुठेतरी घर घेतलेलं आहे. ते पण एक छोटंसं घर आहे आणि ते एक नोकरी आहे पंधरा वीस हजाराची जी काय असेल ती. अशात आपलं आयुष्य जाणार. कारण गावाला ज्यावेळी आपण लोक
तेव्हा कदाचित नाही बघायला भेटणार इथले सण, इथल्या रूढी, इथल्या परंपरा, इथली संस्कृती, इथली लोकांची जी कम्युनिटी सिस्टीम आहे आणि प्रत्येक कम्युनिटीमध्ये एक जी एकी आहे ती एकी कुठेतरी हरवलेली दिसेल.
शेवटी दापोलीकरांना किंवा इतर जे काही तालुके आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील, कोकणातील जे काही तालुके आहेत, त्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो की मित्रांनो, नका जमिनी विकू आपल्या जमिनी. भले खूप संकट येऊ दे किंवा आज तिथल्या शे शेतकऱ्यांवर भरपूर समस्या येतात, मुलाबाळांचं लग्न असतं किंवा प म्हणजे शहरात मुलं गेलेले आहेत तर त्यांचा देखील राहण्यापाण्याचा जो काही प्रश्न असतो, त्याच्यामुळे ती तो जो शेतकरी आहे, स्थानिक शेतकरी, तो देखील त्याच्यासमोर ऑप्शन नसतो दुसरा कोणता. त्या दो त्या शेतकऱ्याचा देखील कोणताही दोष नाही आहे. कारण पैसा एवढा तयार करायचा कुठून? जाग राहायला तर घर हवं आहे. मुंबईत आज मुलं गेले त्यांना देखील राहायला घर हवं आहे. मग काय करायचं? शेवटी त्या शेतकऱ्याकडे ऑप्शन नसतो दुसरा आणि त्याला ती जमीन विकणं भाग पडतं. शेवटी काळजावर दगड ठेवून तो निर्णय घेतो की हा बाबा ही जमीन आता विकायची आहे. कारण त्याने देखील ती जमीन वडिलोपार्जित कष्टन कष्ट मिळवलेली ती जमीन आहे, कष्ट करून राब राब राबून ती
या जमिनीनेच त्याला दिले होते ते सुखाचे चार घास आणि ती शेती, हिरवाईनं भरलेलं गाव, अगदी डोळ्यात ती गावची आठवण, गाईगुरांनी भरलेला तो वाडा, ती बैलजोडी, कातळ भागावर केलेली नाचणीची शेती, हे सर्व काही कोणाला न सांगता अगदी मनात ठेवून तो या गावच्या आठवणीत जगत असतो. खरं तर त्याचं दुःख आपल्याला नाही समजणार. या प्रत्येक शेतीत, इथल्या प्रत्येक मातीत त्याच्या आठवणी होत्या आणि त्या आठवणी अगदी डोळ्यात साचून तो ही जमीन विकायचा निर्णय घेत असतो. तो बाप नाही कळला आपल्याला आणि कळणार देखील नाही.
आणि ती जमीन विकताना तो एकदम काळजावर दगड ठेवून ती जमीन विकत असतो. त्याचा देखील काय दोष नाही आहे त्या शेतकऱ्याचा देखील.
पण सांगायचा मुद्दा एवढाच की आज जे काय आपल्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीने देखील या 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 ठिकाणी पुढाकार घेणे गरजेचं आहे. आज ग्रामपंचायतीचा स्थानिक विकास आराखडा आहे का आपल्याकडे? आज आपण जे ग्रामपंचायत सदस्य निवडून देतो ते सदस्य आज ग्राम गाव गावाच्या विकासासाठी काय करतायत या देखील आपण लक्ष द्यायला पाहिजे. नुसतं आपलं स सत्कार समारंभासाठी त्यांना शाल श्रीफळ देऊन काही फायदा नाही आहे. ते गावच्या विकासासाठी तिथे जाग्यावरती काय काम करतायत ते देखील लक्ष देणे आपण गरजेचं आहे. आणि भविष्यातलं कोकण हे परप्रांतीयांच्या घशात नको जाऊ या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. मित्रांनो, या आता मी या ठिकाणी बोलतोय, या ज्या लॉबी येत आहेत कोकणामध्ये त्या कोकणातल्या लॉबींची खूप मोठी ताकद आहे. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी बोलणं देखील खूप मोठं आमच्या स्वतःवरती एक संकट ओढवून घेण्यासारखं आहे. तरीसुद्धा बोलतो कारण कोकणाच्या भविष्यासाठी लढतोय. भविष्यासाठी आज जे काय चाललंय ते करतोय. आज यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघताय जे काही, आणि या भविष्यात या देखील मला करायचं आहे चांगलं चांगल्या काही जे गोष्टी आहेत ते कोकणासाठी, गावच्या विकासासाठी किंवा तालुक्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. तर जेवढं काही करतोय त्यासाठी तुम्ही सोबतच आहातच. धन्यवाद. कोकणातील जमिनी मित्रांनो प्लीज विकू नका, ही कळकळीची तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.